पुण्यात शनिवारवाड्यावर पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आहे. काल हिंदू संघटनांनी आणि भाजपा खासदार मेधा कुलकर्णी यांनी या कबरीविरोधात आंदोलन केले होते. शनिवारवाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्यानंतर आंदोलन करण्यात आलं होतं. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आहे. हिंदू संघटनांकडून ही कबर हटवण्यासाठी आठ दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला आहे. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
करण्यात आली होती महिला केलं.
ती माहिती ती माहिती पण होतं का विषय?
आणि आज बंदोबस्त लावला.
इथं.
हो, आज.
जे आहे ते थांबलेले पाहायला मिळतात. खरं तर काल मोठं आंदोलन जवळपास दीड तास हिंदू संघटनांनी या कबरीच्या बाहेर, या मजरच्या बाहेर घोषणाबाजी केली होती. याचे पुरावे इतिहासात सापडत नाहीत, म्हणून ही सगळी कबर जी आहे ती अनधिकृत असल्याचा दावा हिंदू संघटनांकडून करण्यात आला होता आणि हीच मजर, ही कबर हटवावी अशी मागणी गेल्या.